ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 73 87 37 78 01.
टेस्ट घ्या. महाराष्ट्राचे पाठीमागून बिहार करू शकतो, उत्तरांचल करू शकतो, तेलंगणा करू शकतो, कर्नाटक करू शकतो. महाराष्ट्रामध्ये अडचण काय आहे नक्की? फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ज्या महाराष्ट्राची देशभर ओळख आहे, तसा दावा केला जातो, त्या महाराष्ट्रामध्ये इम्पेरिकल डेटा कलेक्शनला शासनाला अडचण कोणती आहे?
समता पुरस्कार सोहळा इथं पार पडत आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं विचारमंचावरती उपस्थित असणारे
म्हणजे याचा अर्थ ओबीसीचं आरक्षण संपूर्ण निवडणुका घ्या असं आहे का? या महाराष्ट्रामध्ये 50 ते 60% ओबीसीची संख्या आहे. ओबीसीच्या प्रतिनिधित्वाशिवाय इथल्या लोकसभेच्या निवडणुका घ्यायच्या आहेत का? मुळात निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र शासन हे बेजबाबदारपणे वागतं. भारतीय समितीच्या 100% विरोध आहे. भारतीय समितीच्या
सोशल जस्टिसच्या
निर्णय हे बघा, ज्या आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये पेसा ॲक्ट लागू आहे, जिथं आदिवासींचं आरक्षण 50%च्या आसपास जातं, तिथं त्या संदर्भात अपवादात्मक परिस्थितीमध्ये कोर्टाचं एखादं लार्जर बेंच बसलं पाहिजे. नुसता इम्पेरिकल डेटा कलेक्ट करूनही चालणार नाही, त्याच्यावरती सकारात्मक दुरुस्त्या झाल्या पाहिजे आणि तरच याच्यावरती निर्णय होऊ शकतो. त्यामुळे अशा पद्धतीचं काम करायला महाराष्ट्र तयार नाही असं आम्हाला वाटतं.
म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर या भारतवर्षामध्ये अनेक संस्थानिक तत्कालीन परिस्थितीमध्ये लीड करणारी माणसं
हे बघा, जरांगे नावाचा
काय मागत होती?
प्रगाढ पंडित, ज्ञान असणारा माणूस, उद्योगपती आहे.
वतन
मनोज जरांगेची आज आजच्या घडीला
सदस्य कसं करता येईल?
की जिथं इम्रान खान महाराष्ट्रामध्ये बातम्या येत आहेत, किती ज्ञानवान माणूस आहे. आरक्षणाचा बट्ट्याबोळ केल्यानंतर, महाराष्ट्रामध्ये समाजामध्ये दुही निर्माण केल्यानंतर आज एसईबीसीचा कट ऑफ जास्त आहे का ओबीसीचा कट ऑफ जास्त आहे, याच्यावरती मराठा समाजातल्या विचारवंतांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पुढे यावं. की जरांगे हा समाजासाठी जाग्याचा आहे का तोट्याचा आहे, याचं एकदा अनालिसिस होऊन जाऊ द्या ना. जरांगेने आता बिझनेसमॅनमध्ये जाऊन काय करणार आहे? खूप मोठा ज्ञानवान माणूस आहे. यांची कुठेतरी आंतरराष्ट्रीय युनोबिनोमध्ये कुठेतरी नेमणूक करावी. आम्ही महाराष्ट्र शासनाला तशी विनंती करू.
आपल्या गुलामगिरीच्या ग्रंथाच्या प्रस्तावनेमध्ये
बघा, उद्योजकांनी उद्योगाला कुठं जात पात असत, कस्टमर हा ओव्हरऑल असतो.
की
त्यामुळे उद्योजकांनी काय करावं, पायावर धोंडा मारून घ्यावा का उद्योग वाढवावा, उद्योग मागे लावून घ्यावा, हा उद्योजकांचा प्रश्न.
लोकांना न्याय मिळावा म्हणून त्यांच्यासाठी पाश्चात्य देशामध्ये ज्या पद्धतीनं धोरण राबवलं जात आहे ते धोरण ज्या भारत देशामधल्या
नाही, हे आता शासकीय ज्या शासकीय निमशासकीय आस्थापना असतील, शासनाचाच त्याच्यावरती प्रभाव असला पाहिजे.
या भारतवर्षामधल्या दीनदलितांच्या बाबतीमध्ये धोरण राबवावं असा हा समतेचा पुरस्कार करणारा.
कुणी काय मागणी केली मला माहिती नाही, तुमच्या माध्यमातून मी पहिल्यांदा ऐकतो.
भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर
पण महात्मा ज्योतिराव फुले हे आणि ज्योतिबा स्मारक हे खूप व्यापक आणि पवित्र असं ऊर्जास्थळ आहे आणि त्याची योग्य पद्धतीनं याची देखभाल व्हावी या मताचं मी आहे.
काही लोकांना वाटायचं आम्हाला पहिल्यांदा राजकीय स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. काही मंडळींना वाटायचं की इथं पहिल्यांदा सामाजिक सुधारणा झाल्या पाहिजे. झालं राजकीय स्वातंत्र्य मिळालं, राजकीय स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्ही आमचं बघू.
नाही, काय काय हे बघा, त्यांची मागणी काय आहे हे मला माहिती नाही, पण माझं म्हणणं असं आहे की हे ऊर्जास्थळ आहे, हे पवित्र स्थळ आहे आणि
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून समतेचा पुरस्कार या भारत देशामध्ये केला, त्याचा अमृतकाल तुम्ही आम्ही साजरा करतोय. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेली, संविधानाचा अमृतकाल सुरू झालेला आहे.
आम्ही सन्माननीय न्यायालयाच्या या निर्णयाचं स्वागत करतो पहिल्यांदा.
कुशवाहा साहेब,
पण आता लार्जर बेंच जे बनवलेलं आहे
माननीय छगनराव भुजबळ साहब,
त्याची हिअरिंग घेत असताना महाराष्ट्रानं अनुभवजन्य डाटा गोळा केला का, एम्पेरिकल डेटा गोळा केला का?
भुजबळ और हम लोग मिले थे, 4-5 दिन हो गए. उस टाइम भुजबळ
कारण बांठिया समितीनं जी आकडेवारी ओबीसीची दाखवलेली आहे ती महाराष्ट्राच्या डोळ्यात उपेग करणारी आहे.
साहब पूछ रहे थे, बिहार का रिजल्ट आ रहा था, पूछ रहे थे कि आपने कितने लोग चुन के आए हैं और किसको बुलाना चाहिए ये समता पुरस्कार.
त्यामुळं बांठिया समितीच्या शिफारशी महाराष्ट्र शासनाने लार्जर बेंच समोर देऊन अनुभवजन्य व्यापक असा सर्वे करावा, सुप्रीम कोर्टानं सांगितलेली ट्रिपल टेस्ट करावी आणि मग लार्जर बेंच समोर हे हिअरिंग व्हावं.
भुजबळ साहेब त्या एशियन हार्ट हॉस्पिटलमधून बोलत होते की या वर्षीचा कार्यक्रम कसा झाला पाहिजे.
आणि आत्ता जो सन्माननीय न्यायालयानं जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचं तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसी, VJNT, SBC बांधवांच्या वतीनं या निर्णयाचं स्वागत करतो.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या ओबीसीचे हक्क अधिकार, इस Maharashtra में ओबीसीओं का हक अधिकार छीना जा रहा है.
त्याचं कारण असं आहे की लोकल बॉडीजमध्ये ओबीसींच्या सहभागाशिवाय जो निवडणुका घेण्याचा किंवा याच्या पाठीमागेही ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका झाल्या, खरं तर ओबीसींचं प्रतिनिधित्व या न्यायालयाच्या निर्णयानं सस्टेन होणार आहे.
जो ओबीसीओं का रिजर्वेशन महाराष्ट्र में चैलेंज हुआ, उस महाराष्ट्र में अभी तक एम्पेरिकल डेटा कलेक्ट नहीं हुआ है. बिहार में हो गया, कर्नाटका में हो गया, नॉर्थ में बहुत स्टेट्स में हो गया, मगर आज हियरिंग चल रही है दिल्ली में, मगर हमारे लोग बोल रहे हैं कि हमने बंटिया कमेटी गठित की है, उनकी इंफॉर्मेशन हमारे पास है, जिन्होंने व्यापक सर्वे नहीं किया है.
त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही सहर्ष स्वागत करतो. हे बघा, जर बांटिया समितीच्या तुटपुंज्या माहितीच्या शिफारशीच्या आधारे जर इथं आरक्षण दिलं जाणार असेल तर त्याला मी विरोध करेन.
फुले शाहू आंबेडकर के महाराष्ट्र में, समता के महाराष्ट्र में एम्पिरिकल डेटा आज भी कलेक्ट नहीं हो रहा है और ओबीसीओ का रिजर्वेशन सुप्रीम कोर्ट का जजमेंट आते हुए भी आज ओबीसीओ का हक और अधिकार छीना जा
त्यामुळं ज्यावेळी लार्जर बेंच यावर विचार करेल त्यावेळी इथला इम्पेरिकल डेटा पहिल्यांदा शासनाला गोळा करायला लावावा आणि मग यावर सुनावणी व्हावी अशी आमची परत विनंती.
मर्यादा पाळावी, आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
रहा है. जिस महाराष्ट्र में फुले शाहू आंबेडकर ने जन्म लिया, जिस महाराष्ट्र ने ये देश को समता का संदेश दिया, जिस बाबा साहब ने दीन दलित गोर गरीब हर एक आदमी का सोचा, उस
यानंतर मी प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांना या ठिकाणी विनंती करतो की सर, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा. हाके सर.
आज समता दिन आहे.
महाराष्ट्र में आज ओबीसीओ का हक अधिकार छीना जा रहा है.
या समता दिनानिमित्त अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं
ये मैं बहुत जिम्मेदारी से आपके सामने बात रख रहा हूं.
समता पुरस्कार सोहळा इथं पार पडत आहे.
पुरस्कार्थी आपले
या सोहळ्याच्या निमित्तानं विचारमंचावरती उपस्थित असणारे माजी केंद्रीय मंत्री
पद्मश्री डॉक्टर सुखदेवजी थोरात साहेब आहेत. त्यांचं शिक्षणाबद्दलचं कार्य 1 तास 2 तास अपुरे पडतील असं आहे.
उपेंद्र कुशवाहा साहेब
थोरात साहेबांना मी सांगू इच्छितो की आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी VJNTचं शिक्षणाचं गळतीचं प्रमाण,
आणि शिक्षणामधले तज्ज्ञ की ज्यांच्याकडं आम्ही पाहत पाहत ऑनलाईन ज्यांची व्याख्यानं ऐकत ऐकत
त्यांना मिळणाऱ्या अपुऱ्या सुविधा, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मुलांचं 5वी 6वी 7वी नंतरचं ड्रॉपआउट म्हटलं जातं त्याला खऱ्या अर्थानं, हे प्रमाण 6-7% पुढं मुलं हायर एज्युकेशनला जात आहेत.
सोशल जस्टिस म्हणजे काय किंवा शिक्षणामध्ये सोशल जस्टिसच्या अप्रोचनं ज्यांनी कोणी काम केलं असे शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर सुखदेवजी थोरात साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माजी खासदार समीरजी भुजबळ, आमदार पंकजजी भुजबळ साहेब, माजी मंत्री शिवरकर साहेब आणि विचारपीठावरील सर्वच मान्यवर.
मग टेक्निकल एज्युकेशनला 1-2% जात आहेत. सामाजिक समता कधी येईल? तर ज्यावेळी आपल्या या मुलांना शिक्षणामध्ये त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांच्या शिक्षणावरती विशेष तरतुदी केल्या जातील, विशेष त्यांच्यावरती समिती गठन करून अभ्यास केला जाईल, त्याच वेळी खऱ्या अर्थानं त्यांना न्याय भेटेल असं मला वाटतंय.
खऱ्या अर्थानं 2 मिनिटामध्येच मी माझं मनोगत संपवायचा प्रयत्न करेन. महात्मा ज्योतिराव फुले तत्कालीन परिस्थितीमध्ये म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर
आज महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून हा 135वा समता पुरस्कार माननीय थोरात साहेबांना दिला जातोय.
या भारतवर्षामधील अनेक संस्थांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये लीड करणारी माणसं इंग्रजांकडे काय मागत होती, तर आमचं वतन टिकलं पाहिजे, आमचा वाडा टिकला पाहिजे, आम्हाला तुमच्या क्लबचं सदस्य कसं करता येईल, म्हणजे अशा अनेक मागण्या त्या इंग्रजांकडे करायच्या.
मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करेन आणि खरं तर मी त्यांचं मनोगत ऐकायला आलोय, आगंतुकपणे आलोय, मी येतोच इथं कायम, पण मला समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष करून समीरजी भुजबळ, पंकजी भुजबळ आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला इथं बोलवलं, मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो.
पण त्याच कालावधीमध्ये माझे महात्मा ज्योतिराव फुले स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये
आणि शिवरकर साहेब, सभेच्या संकेताप्रमाणे मी माझं मनोगत थांबवतो, कारण आम्ही बोलतोच आहोत, आम्ही रस्त्यावर लढतो आहोत.
अनेक मग हंटर कमिशन असेल, अनेक आयोग इथं यायचे. त्या आयोगांसमोर या भारतवर्षामधील दीनदलित, गोरगरीब, कष्टकरी, शोषित, वंचित या लोकांना न्याय भेटावा म्हणून हंटर कमिशन समोर शेतकऱ्यांच्या वेशामध्ये जाऊन आपली भूमिका मांडणारे महात्मा ज्योतिराव फुले
आणि भुजबळ साहेबांना डोळ्यासमोर ठेवून या महाराष्ट्रामधल्या शोषिताचा, वंचिताचा, ओबीसीचा, VJNTचा, SBCचा आवाज बनण्याचा प्रयत्न. भुजबळ साहेबांना सुद्धा अनेक समस्यांना सामोरं जावं लागलंय. आणि कुशवाहा साहब ये लड़ाई लड़ते वक्त भुजबल साहब और उनकी प्रतिमा भंजन करने का प्रयास इस महाराष्ट्र में किया गया, वो घिनौना जो आदमी महाराष्ट्र की आधी आबादी के हक और अधिकार के बारे में लड़ता है, उनकी इमेज डैमेज करने का प्रयास इस महाराष्ट्र में हो रहा है।
समतेचे आपल्या गुलामगिरीच्या ग्रंथाच्या प्रस्तावनेमध्ये महात्मा ज्योतिराव फुले म्हणाले की निग्रो लोकांना म्हणजेच कृष्णवर्णीय लोकांना न्याय मिळावा म्हणून त्यांच्यासाठी
हम इस महाराष्ट्र में ओबीसीओ की लड़ाई बड़ी ताकत से आगे लेके जाएंगे, ये आशावाद मैं आपके सामने रखता हूं आणि मी माझं मनोगत थांबवतो.
पाश्चात्य देशामध्ये ज्या पद्धतीनं धोरण राबवलं जातंय ते धोरण माझ्या भारत देशामधल्या सदसद विवेक बुद्धी जागृत असलेल्या इथल्या नेते मंडळींनी या भारतवर्षामधल्या दीनदलितांच्या बाबतीमध्ये धोरण राबवावं
धन्यवाद. आपण बोलतो आहोतच, आपण मीडियात बोलू, रस्त्यावर बोलू, प्रसंगी वेशीमध्ये कुणाच्या छातीला धरून उभं करायची वेळ आली तर तिथंही बोलू.
असा हा समतेचा पुरस्कार करणारा. कारण भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर
एवढाच मी आशावाद व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
काही लोकांना वाटायचं आम्हाला पहिल्यांदा राजकीय स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, पण काही मंडळींना वाटायचं की इथं पहिल्यांदा सामाजिक सुधारणा झाल्या पाहिजेत. झालं, राजकीय स्वातंत्र्य मिळालं, राजकीय स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्ही आमचं बघू. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून समतेचा पुरस्कार या भारत देशामध्ये केला, त्याचा अमृतकाल तुम्ही आम्ही साजरा करतोय. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होऊन गेली, संविधानाचा अमृतकाल सुरू झालेला आहे. कुशवाहा साहेब, माननीय छगनरावजी भुजबळ साहब, बापूसाहेब भुजबळ और हम उनको मिलने के लिए गए थे, 4-5 दिन हो गए. उस टाइम भुजबळ साहब बापू साहब और बापू साहब को पूछ रहे थे, बिहार का रिजल्ट आ रहा था, पूछ रहे थे कि आपने कितने लोग चुन के आए हैं और किसको बुलाना चाहिए ये समता पुरस्कार को. भुजबळ साहेब त्या एशियन हार्ट्स हॉस्पिटलमधून बोलत होते की या वर्षीचा कार्यक्रम कसा झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या ओबीसींचे हक्क अधिकार, इस महाराष्ट्र में ओबीसीओं का हक अधिकार छीना जा रहा है. जो ओबीसीओं का रिजर्वेशन महाराष्ट्र में चैलेंज हुआ, उस महाराष्ट्र में अभी तक एम्पेरिकल डेटा कलेक्ट नहीं हुआ है. बिहार में हो गया, कर्नाटका में हो गया, नॉर्थ में बहुत स्टेट्स में हो गया है, मगर आज हियरिंग चल रही है दिल्ली में, मगर हमारे लोग बोल रहे हैं कि हमने बंटिया कमेटी गठित की है, उनकी इंफॉर्मेशन हमारे पास है, जिन्होंने व्यापक सर्वे नहीं किया है. फुले शाहू अंबेडकर के महाराष्ट्र में, समता के महाराष्ट्र में इंपेरिकल डेटा आज भी कलेक्ट नहीं हो रहा है और ओबीसीओ का रिजर्वेशन सुप्रीम कोर्ट का जजमेंट आते हुए भी आज ओबीसीओ का हक और अधिकार छीना जा रहा है. जिस महाराष्ट्र में फुले शाहू अंबेडकर ने जन्म लिया, जिस महाराष्ट्र ने ये देश को समता का संदेश दिया, जिस बाबा साहब ने दीन दलित गोर गरीब हर एक आदमी का सोचा, उस महाराष्ट्र में आज ओबीसीओ का हक अधिकार छीना जा रहा है. ये मैं बहुत जिम्मेदारी से आपके सामने बात रख रहा हूं.
पुरस्कार्थी आपले पद्मश्री डॉक्टर सुखदेवजी थोरात साहेब आहेत. त्यांचं शिक्षणाबद्दलचं कार्य 1 तास 2 तास अपुरे पडतील असं आहे. थोरात साहेबांना मी सांगू इच्छितो की आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी VJNTचं शिक्षणाचं गळतीचं प्रमाण, त्यांना मिळणाऱ्या अपुऱ्या सुविधा, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मुलांचं 5वी 6वी 7वी नंतरचं ड्रॉपआउट म्हटलं जातं त्याला खऱ्या अर्थानं, हे प्रमाण 6-7% पुढं मुलं हायर एज्युकेशनला जात आहेत. मग टेक्निकल एज्युकेशनला 1-2% जात आहेत. सामाजिक समता कधी येईल तर ज्यावेळी आपल्या या मुलांना शिक्षणामध्ये त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांच्या शिक्षणावरती विशेष तरतुदी केल्या जातील, विशेष त्यांच्यावरती समिती गठन करून अभ्यास केला जाईल, त्याच वेळी खऱ्या अर्थानं त्यांना न्याय भेटेल असं मला वाटतंय. आज महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून हा 135वा समता पुरस्कार माननीय थोरात साहेबांना दिला जातोय. मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करेन आणि खरं तर मी त्यांचं मनोगत ऐकायला मी इथं आलोय, आगंतुकपणे आलोय, मी येतोच इथं कायम, पण मला समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष करून समीरजी भुजबळ, पंकजजी भुजबळ आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला इथं बोलवलं, मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि शिवरकर साहेब, सभेच्या संकेताप्रमाणे मी माझं मनोगत थांबवतो, कारण आम्ही बोलतोच आहोत, आम्ही रस्त्यावर लढतो आहोत आणि भुजबळ साहेबांना डोळ्यासमोर ठेवून या महाराष्ट्रामधल्या शोषिताचा, वंचिताचा, ओबीसीचा, VJNTचा, SBCचा आवाज बनण्याचा प्रयत्न. भुजबळ साहेबांना सुद्धा अनेक समस्यांना सामोरं जावं लागलंय आणि कुशवाहा साहब ये लड़ाई लड़ते वक्त भुजबल साहब और उनकी प्रतिमा भंजन करने का प्रयास इस महाराष्ट्र में किया गया, वो घिनौना है. जो आदमी महाराष्ट्र की आधी आबादी के हक और अधिकार के बारे में लड़ता है, उनकी इमेज डैमेज करने का प्रयास इस महाराष्ट्र में हो रहा है. हम इस महाराष्ट्र में ओबीसीओं की लड़ाई बड़ी ताकत से आगे लेके जाएंगे, ये आशावाद मैं आपके सामने रखता हूं आणि मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. आपण बोलतो आहोतच, आपण मीडियात बोलू, रस्त्यावर बोलू, प्रसंगी वेशीमध्ये कुणाच्या छातीला धरून उभं करायची वेळ आली तर तिथंही बोलू, एवढाच मी आशावाद व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.